बोक्कोचॅन आणि इतर जपानी कथा. शिनीची होशी. अनुवाद निसीम बेडेकर. कथा डोळ्यांत घालण्याचं औषध. श्रीयुत क. एकटेच राहत होते. त्यांच्या खोलीतल्या टेबलावर तऱ्हेतऱ्हेची चंचुपात्रं, परीक्षानळ्या आणि प्रयोगाचं इतर साहित्य ठेवलेलं होतं. शिवाय निरनिराळ्या रसायनांच्या बरण्या आणि वेगवेगळ्या वनस्पतींचे अर्क तर होतेच. क. महाशय दररोज ती रसायनं एकमेकात मिसळायचे, ती मिश्रणं हलवायचे, गरम करायचे, थंड करायचे आणि कधीकधी किरणोत्सर्गी धातू वापरून त्या मिश्रणांवर प्रयोगही करायचे. अखेर एक दिवस आनंदानं त्यांनी आरोळी ठोकली, युरेका! जमलं एकदाचं! मला हवं असणारं औषध ते हेच. डोळ्यात घालण्याचं एक नवं औषध ते तयार करत होते. पण नेत्ररोग बरे करणाऱ्या इतर औषधांपेक्षा हे औषध अगदीच वेगळं होतं. चांगले आणि वाईट लोक ओळखता यावे यासाठी बनवलेलं खास औषध होतं ते. ते औषध डोळ्यात घालून लोकांकडे पाहिलं की बघणाऱ्या व्यक्तीला ज्या लोकांच्या मनात काही काळंबेरं आहे अशा लोकांचे चेहरे जांभळे दिसायचे. आता मुद्दाम कुणी स्वतःचा चेहरा जांभळ्या रंगानं रंगवण्याची सुतराम शक्यता नव्हती. त्यामुळे ते औषध वापरून चूक वगैरे होण्याचाही संभव नव्हता. चला, जरा बाहेर पडावं आणि हे औषध कसं काम करतंय ते पाहावं. क. महाशयांनी त्या औषधाचे काही थेंब डोळ्यात घातले आणि ते घराबाहेर पडले. चालता चालता ते रस्त्यावरच्या लोकांकडे पाहू लागले. बहुतेक सर्व लोकांचे चेहरे नेहमीच्याच रंगाचे होते. कधीकधी एखाद्याच्या चेहऱ्यात त्यांना जांभळ्या रंगाची फिकटशी छटा दिसायची. त्या व्यक्तीच्या मनातील दुष्ट विचारांच्या तीव्रतेनुसार चेहऱ्याचा जांभळा रंगही अर्थातच कमी अधिक गडद दिसायचा. या जगात दुष्ट लोक फारसे नाहीत असं दिसतं, क. महाशय स्वतःशीच पुटपुटले. तेवढ्यात त्यांना गडद जांभळ्या चेहऱ्याचा एक इसम दिसला. तो रस्त्याच्या कडेला उभा होता आणि त्याच्या हातात एक सुटकेस होती. क. महाशय ताबडतोब जवळच्या पोलीस चौकीत गेले आणि एका पोलिसाला घेऊन बाहेर पडले.
त्या तिथे उभ्या असणाऱ्या माणसाला अटक करा ताबडतोब. अहो, पण त्यानं कोणताही गुन्हा केलेला नाही. अशा माणसाला कसा पकडणार मी? पोलीस म्हणाला. त्याची जबाबदारी मी घेतो. पकडा, पकडा त्याला. अजूनही गोंधळलेला पोलीस त्या माणसाजवळ गेला. अहो. पोलिसाला बघून तो माणूस भेदरला आणि पळत सुटला. पण लवकरच तो पकडला गेला. पोलिसानं त्याची बॅग उघडून पाहिली. सोन्याच्या दागिन्यांनी गच्च भरली होती ती. पोलिसानं ते दागिने निरखून पाहिले आणि तो क महाशयाकडे वळला. एका जवाहिऱ्याच्या दुकानातून चोरीला गेलेले दागिने आहेत हे. तुमच्यामुळे चोर पकडण्यात आम्ही यशस्वी झालो. दुकानाचा मालक तुम्हाला नक्कीच काहीतरी बक्षीस देईल. पण हाच माणूस गुन्हेगार आहे हे ओळखलंत कसं तुम्ही? तो संशयास्पद वाटला इतकंच, दुसरं काही नाही. क महाशय टोलवाटोलवीच्या सुरात म्हणाले. अर्थात मनातून ते भलतेच खुश झाले होते. त्यांनी बनवलेल्या औषधानं आपलं काम तर चोख बजावलं होतं. त्यांनी त्या औषधाचा असाच वापर चालू ठेवला असता तर लवकरच ते गबर झाले असते, असा विचार करतच ते घरी परतले. त्यांनी सहजच आरशात स्वतःचा चेहरा पाहिला तेव्हा त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. त्यांचा स्वतःचा चेहराही जांभळा दिसत होता. छे, असं तर असूच शकत नाही. माझ्या मनात दुष्ट विचार येणं शक्य तरी आहे का? मी तर आज एक चोर पकडला. हे असं कशानं होतंय कुणास ठाऊक? ते बराच वेळ विचार करत राहिले. अखेर त्यांनी त्या औषधाची कुपी उचलली आणि ते औषध बाहेर ओतून दिलं, एकही थेंब बाकी न ठेवता. हे औषध काही नीट काम करत नाहीये. आज मी त्या चोराला पकडलं ते केवळ योगायोगानंच. कथा समाप्त.